समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांच्या आदेशानुसार खटाव तालुक्यातील वडूज नगर पंचायतीच्या नगराध्यक्षा सौ रेश्मा श्रीकांत बनसोडे यांनी 6 महिने नगराध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानंतर रिक्त जागेवर उपनगराध्यक्ष श्री सोमनाथ शेठ नारायण जाधव यांना प्रभारी नगराध्यक्ष पदावर संधी मिळाली आहे. नगराध्यक्ष पदाची पुढील निवडणूक होईपर्यंत किंवा नवीन नगराध्यक्ष निवडून येईपर्यंत श्री सोमनाथ शेठ जाधव नगराध्यक्ष पदाची जबाबदारी पार पाडणार आहेत. या पदग्रहण सोहळ्यास भारतीय जनता पार्टी खटाव तालुका अध्यक्ष अनिल माळी, जिल्हा सरचिटणीस विकल्प शेठ शहा, जिल्हा उपाध्यक्ष संजय शेठ शितोळे सरकार, नगरसेवक सचिन माळी, नगरसेवक बनाजी पाटोळे सर, नगरसेवक श्रीकांत काळे, कार्यकारी नगरसेवक प्रतीक बडेकर, नगरसेवक ओंकार चव्हाण, डांबेवाडी गावचे सरपंच पैलवान किशोर बागल, धनंजय काळे, आकाश जाधव, निलेश जाधव, सनी जाधव, राजू जाधव यांच्यासह आदी मान्यवर भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने नगरपंचायत या ठिकाणी उपस्थित होते. श्री माळी आणि श्री शहा यांनी सोमनाथ जाधव यांना भविष्यकालीन वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
नारायण जाधव. मला या नगराध्यक्षपदाचा प्रभारी, नगराध्यक्षपदाचा प्रभारी चार्ज मिळाला. ती मग आमचे नेते जयकुमार गोरेभाऊ यांच्यामुळे मला मिळाला. मी सर्वसामान्य कार्यकर्त्याला ही फक्त जयाभाऊ ताकद देऊ शकते. मी गेले 15 वर्ष जयाभावांच्या कार्य करत आहे आणि त्या जयाभावांनी मला पहिल्यापासून वेळोवेळी मला सहकार्य करत गेले. पहिल्यांदा मला जनता पार्टीचं गटनेतेपद दिलं. परत दुसऱ्या वेळी मला संधी मिळाली, दुसऱ्या वेळी संधी मिळाली तेव्हा मला उपनगराध्यक्षपद दिलं. आणि आत्ता मला ज्यावेळेस मला अजून एकदा संधी त्या रेश्मा बनसोडे मॅडमनी राजीनामा दिला, त्या प्रभारी उपाध्यक्ष असल्यामुळे मला त्यांनी प्रभारीचा चार्ज ते मॅडमनी माझ्यावर सोपवला आणि तो चार्ज आता नगराध्यक्ष प्रभारी चार्ज माझ्याकडे आला. फक्त ही सर्वसामान्य कार्यकर्त्याला संधी देण्याचं काम फक्त जयकुमार गोरेच करू शकतो. बाकी आत्तापर्यंत सर्व मला इथपर्यंत सगळ्यात राजकारणात सगळ्यात मोठी संधी ही फक्त जयाभावांमुळेच मिळाली. मी त्यांचं आयुष्यभर ऋणी राहील आणि इथून पुढे सर्व सा स स स नगरपंचायतीच्या सर्व कामांना 24 तास नगरपंचायतीच्या सर्व कामांना मी सहकार्य करेन व नगरपंचायतीच्या कुठल्याही कामात कुठलाही नो नो प्रोटोकॉल, कुठलाही काय, मी जोपर्यंत नगराध्यक्ष खुर्चीवर असेल कुठलाही नो प्रोटोकॉल न करता कुठल्याही गोष्टीला ही 24 तास केबिनचं दार 24 तास माझ्यासाठी खुलं राहील आणि रात्रीचा दिवस करून या नगरपंचायतीच्या कामासाठी काम करत राहील. आणि इथून पुढच्याही काळात जयाभावांसंगच जयाभावांच्या आदेश येईल त्याप्रमाणे जयाभावांनी सांगितलं मला जरी आज थोड्या दिवसात उपनगराध्यक्ष राजीनामा द्या, ज्या दिवशी जयाभाऊ सांगेल त्या दिवशी मी उपनगराध्यक्षाला राजीनामा द्यायला तयार आहे. जयाभावांनी जी सांगेल, जी काम मला सांगेल ते मी काम करायला तयार आहे इथून पुढे भविष्यात. आणि इथून पुढे पण मला त्यांनी आजपर्यंत कुठल्याही गोष्टीला, आजपर्यंत मला कुठल्याही गोष्टीला त्यांनी कुठल्याही गोष्टीत मला काय लागेल त्या गोष्टीत त्या सगळ्या गोष्टीला मला त्यांनी मदत केली माझ्या नगरपंचायती इलेक्शन्स. आणि सगळ्यात महत्त्वाचं जेणेकरून मी ज्या वार्डात येतो त्या माणसांना सगळ्यांचा आभारी मानतो. त्या त्यांच्या त्या प्रभागाच्या माणसांमुळेच मी या खुर्चीवर आज बसायला मला एवढ्या मोठ्या खुर्ची बसवायचं मान फक्त या प्रभाग क्रमांक 8च्या मतदारांच्या माता भगिनींच्या त्यांच्या आशीर्वादामुळे या खुर्चीवर बसलो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या ज्या समाजातून आलो त्या समाजाला आजपर्यंत उरुज नगरपंचायतमध्ये त्या खुर्ची बसण्याचा मान कधीच नगराध्यक्षाच्या खुर्ची मान बसला नव्हता. जयकुमार गोरे यांच्यामुळेच त्या वडार समाजाला खुर्ची नगराध्यक्षाचा मान फक्त जयकुमार गोरे यांच्यामुळेच मिळाला. त्याबद्दल मी जयाभावांचे मनापासून हार्दिक आभार. आणि मला या फक्त या सर्वसामान्य खुर्ची बसवण्याचा फक्त एकमेव पक्ष करू तो म्हणजे भारतीय जनता पार्टी. सर्व भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांचं मी मनापासून आभारी मानतो आणि सर्वांचे धन्यवाद.
मित्र सोमनाथ शेठ जाधव यांना या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून पदग्रहण स्वीकारण्याकरता आपण सर्वजण उपस्थित झाला आहे. खरं तर आत्ताच जस्ट 4 दिवसापूर्वीच आपल्या मावळच्या नगराध्यक्ष सौ रेश्माताई बनसोडे यांनी आपला राजीनामा कलेक्टर साहेबांच्याकडे सुपूर्द केला. कालच कलेक्टर साहेबांकडून या ठिकाणी प्रभारी नगराध्यक्ष म्हणून सोमनाथ शेठ जाधव यांना पदभार स्वीकारण्याकरता पत्र दिलं आहे. या कार्यक्रमास उपस्थित आपल्या खटाव तालुक्याचे मंडल अध्यक्ष श्री अनिलजी पाटील, उपस्थित सर्वच नगरसेवक, ज्यामध्ये प्रामुख्यानं सचिन शेठ माळे असतील, यामध्ये बालाजी पाटोळे असतील, अजून या ठिकाणी अनिलजी माळे आहेतच, सर्वच नगरसेवक आणि सर्व भाजपचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहिला आहात. आपण प्रथमतः या ठिकाणी सोमनाथ शेठ यांना पदग्रहण करण्याकरता त्यांना आपण अनुमती देऊ आणि त्यांना पदग्रहण करण्याकरता आम्ही सांगत आहे की आपण आपला पदभार स्वीकारावा आणि या कलेक्टर साहेबांनी दिलेल्या पत्राचा मान ठेवावा असे मी आपल्याला विनंती करीत आहे.
खरोखर आपल्या महाराष्ट्र राज्याचे ग्राम विकास तथा पंचायत राजमंत्री आदरणीय जयकुमार भाऊ गोरे यांच्या नेतृत्वामध्ये आपल्या वडूज नगर पंचायतीची वाटचाल चालू आहे. खरोखरच मोठ्या प्रमाणामध्ये निधी वडूजसारख्या गावाला मिळत आहे आणि वडूजचं रूपांतर हळूहळू शहरी भागामध्ये कसं होईल किंवा शहरी पद्धतीनं कशा कशा सुविधा देता येतील याकडे वाटचाल चालू आहे. मावळत्या अध्यक्षांनी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने कारकीर्द केलेली आहे. नक्कीच अशीच कारकीर्द आता एक 4 दिवसाचा 8 दिवसाचा जरी कार्यकाळ थोडाफार जरी सोमनाथ सेवेला मिळाला असला तरी त्यांच्या कार्यकालामध्ये काहीतरी एखादी नवीन योजना किंवा काहीतरी एखादी उपक्रम त्यांच्या माध्यमातून चालू करतीलच अशी मला आशा आहे. आणि नक्कीच या कालावधीकरता मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आपण या ठिकाणी विराजमान झालात, आपले सर्व मित्रमंडळी सहकारी या ठिकाणी उपस्थित झाले आहेत, सर्व कार्यकर्ते आहेत, सर्वचे सर्वच या ठिकाणी नगरसेवक सुद्धा उपस्थित आहेत. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझं आपल्या चांगल्या कार्याकरता शुभेच्छा देतो आणि छोटूसं मनोगत संपवतो. जय हिंद, जय भारत.
आमचे मित्र, आमच्या जयकुमार गोरेभाऊंचे लाडके खंदे समर्थक असे ओळख असणारे सोमनाथ नारायण जाधव हे पहिल्यांदाच उपनगराध्यक्ष होते. त्यानंतर त्यांना आज नगराध्यक्षाचा चार्ज भेटलेला आहे. त्यांनी भारतीय जनता पार्टी वाढवण्यासाठी आजपर्यंत 15 वर्ष झालं मी बघतोय, जयकुमार गोरेभाऊ यांच्या खांद्याला खांदा लावून ते काम करतात आणि त्यांचे विश्वासू म्हणून त्यांची जवळीक खऱ्या अर्थानं सोमनाथरावांनी निश्चित त्यांचा विश्वास संपादन केलेला आहे. त्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टी या खटाव तालुक्यात वाढली पाहिजे, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला न्याय भेटला पाहिजे. अशा पद्धतीनं जयकुमार गोरे भाऊंनी सगळ्यांनाच 6-6 महिन्याची नगराध्यक्षपद हे विभागून दिलेलं आहे. त्याबद्दल मी सर्वप्रथम जयकुमार गोरे भाऊंचं मी मनापासून आभारी आहे की सामान्य कार्यकर्त्याला आज या खुर्चीवर बसण्याची संधी प्राप्त झाली. या कार्यक्रमामुळं खऱ्या अर्थानं शोभा वाढली. आज या कार्यक्रमाच्या उपस्थित असलेले आमचे धनंजय काळे, सर्वच आता इथं सगळी मित्रमंडळी आहेत, बडेकर आहेत, पाटोळे साहेब आहेत, इथं शेखरजी आहेत, सगळेच विपुल शहा आहेत, भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस आहेत. अशा सर्वांच्या समोर आणि तुमच्या साक्षीनं मी त्यांना सोमनाथ जाधवांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांच्या कारकिर्दी अशीच पुढं चालत राहावी आणि थेटमध्ये सुद्धा त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत असं मला.
प्रतिनिधी सचिन गुरव, शरद कदम, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.